हॅलो नमस्कार. आता नुकतीच एक घटना घडली आणि ती संपूर्ण घटना काय आहे, पहिले घटनेचे आपण मुद्दे बघूयात. एक IT company, एक स्वतःची ओनर असलेली महिला आणि त्या महिलेचं तिच्याच कंपनीमध्ये असलेले तिचे कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यातील पैकी एक कर्मचारी जो या महिलेचा एक प्रियकर बनला आणि या दोघांचं असं नातं झालं की त्या दोघांनी लग्न केलं. लग्न केल्याच्या नंतर मग आता पुढे विषय, नवऱ्याची प्रगती व्हावी महिलेला वाटलं आणि पण या पतीच्या मनात काय होतं हे महिलेनं कधीच जाणून घेतलं नाही. मग त्या दोघांचं असं एवढं प्रेम जोडलं, एवढं प्रेम जोडलं की ही महिला त्या पुरुषासाठी काही करू शकत होती आणि पुरुष ही महिलेसाठी काही करू शकत होता. परंतु याच्यामध्ये परंतु आहे, तर परंतु काय आहे आपण आता या चॅनलमध्ये बघणार आहोत. घटना ही अहमदाबादमध्ये जे एक IT company आणि त्या IT कंपनीची ओनर एक महिला, या महिलेच्या म्हणजे या IT कंपनीमध्ये ही जी महिला, ही महिलाची स्वतःची कंपनी होती. नेहमी या कंपनीमध्ये IT जे म्हणजे ही कंपनी स्वतःची असल्यामुळं या महिलेचं येणं जाणं या कंपनीमध्ये चालू होतं. एक दिवस असं झालं की या कंपनीमध्ये तिचे जे कर्मचारी होते या कर्मचाऱ्यापैकी एक कर्मचारी त्या महिलेला आवडला. या महिलेचं लग्न झालेलं नव्हतं. लग्न झालेलं नसल्यामुळं मग या महिलेला वाटलं की ठीक आहे, हा जो कर्मचारी आहे आपल्या म्हणजे भवितव्यासाठी चांगला राहील, आपण आता याच कर्मचाऱ्यासोबत लग्न करूया. मग तिनं प्रेम केलं त्या कर्मचाऱ्यासोबत, कर्मचाऱ्याने सुद्धा महिलासोबत प्रेम केलं. प्रेम केल्याच्या नंतर मग पुढं त्यांची एवढी त्यांनीसुद्धा लग्नही सुद्धा केलं प्रेम झाल्याच्या नंतर. मग हे काही दिवस एकदम मजेत एकदम आनंदित राहिले. महिलेला वाटलं की या माझ्या पतीचं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि पतीला वाटलं की आता ही जी IT owner आहे, कंपनीची ओनर, आता हिच्यासोबत मी लग्न केलं आणि आता ही आम्ही दोघं व्यवस्थित असतो. त्यांचा सुखानं संसार चालू होता, सुखाने संसार नटलेला होता. एक चित्रपटाची स्टोरीसारखी आता पुढं झालेली घटना काय झाली, या पुरुषाने त्या पत्नीकडे एक मागणी टाकली की आपण आता मोठा व्यवसाय करू, अजून एक व्यवसाय करू, मग तू तुझा बिझनेस चालव, मी माझा बिझनेस चालवतो, तू तुझं जे IT company ते चालव आणि मी माझं बिझनेस चालवतो. या दोघांच्या बिझनेसमधून आपण चांगला व्यवहार करू, मोठे व्यवसाय करू, असं त्या दोघांची एक बोलणं झालं. त्यावर महिलांना होकार दिला की ठीक आहे चालेल. मग त्याच्यानंतर महिलेनं त्या ही जी IT company, जी काही महिलेकडं प्रॉपर्टी होती, संपूर्ण प्रॉपर्टी ती गहाण केली बँकेला आणि त्या बँकेला गहाण केल्याच्या नंतर 5 कोटी रुपये, किती 5 कोटी रुपये घेतले. 5 कोटी रुपये घेऊन मग ते तिच्या पतिराजाला दिले. पतिराजानं त्या मग जेव्हा ते पैसे घेतले तर पतिराजानं पैसे जवळ ठेवले आणि सांगितलं आता काम चालू करूया. पैसे घेईपर्यंत पतिराज एकदम दोघं चांगले राहिले, एकदम चांगले राहिले. परंतु एक दिवस असा आला की परंतु पुढं काय सांगायचे हेच, तो पती तिथून पसार झाला. 5 कोटी रुपये घेतले, फिरून पत्नीकडे आला नाही. पत्नी त्या पतीचा शोधाशोध घेत होती, फोन लावत होती, परंतु याचा फोनही बंद, सर्व काही बंद. मग नंतर फक्त तिला ऐकायला आलं होतं की हा कुठंतरी आहे. तिला असं नाही ऐकायला आलं की याचं कुठं काही झालंय का, कुठं डेथ वगैरे काही, असं काही नाही. तिला असा एक अंदाज आला होता, तिला कळालं होतं की आपला पती जिवंत आहे आणि तिला जो 5 कोटी रुपये घेऊन तो फरार झालेला आहे, असं या महिलेला नंतर जाणवलं. मग ही महिला जी काय होती ही ओडिसामध्ये राहत होती. मूळची महिला अहमदाबाद, गुजरातमधील अहमदाबादमधली ही महिला आणि महिलाचं नाव आहे नीरल मोदी. नीरल मोदी या महिलेचं नाव आहे. तर मग या महिलेना ही जे ओडिसाला राहत होते, यांचा जो व्यवसाय ओडिसाला करायचा होता, मूळची अहमदाबादमध्ये, पण हे ओडिसाला गेले. तर ओडिसाला गेल्याच्या नंतर हे भद्रक जिल्हा हा मुख्य जिल्हा, चांगला लोकसंख्येने सिटी आहे, चांगली चांगली खूप भारी सिटी आहे भद्रक जिल्हा म्हणून. तर ह्या भद्रक जिल्ह्यात गेले आणि भद्रक सिटीमध्ये गेल्याच्या नंतर मग हिने पहिलं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. ज्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली ती हे पोलीस स्टेशन होतं बोनत पोलीस स्टेशन. तर बोनत पोलीस स्टेशनमध्ये महिलेने तक्रार दाखल केली. नंतर तक्रार दाखल केल्यानंतरही तेथील पोलिसांनी तिच्या ज्या पती आहे त्या पतीवर कोणतीही कारवाई केली नाही. त्याच्यामुळे या महिलेला चीड आली की मी तक्रार देऊनसुद्धा ही पोलीस लोक कारवाई का करत नाही आहेत, का शोधाशोध घेत नाहीत. यानंतर त्या महिलेला खूप चीड आली. मग नंतर या महिलेनं एक असा दिवस निवडला तो म्हणजे शनिवार. शनिवारच्या दिवशी ही महिला बोनीत पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि सोबत तिने जे फरशी पुसतो आपण ते फरशी पुसायचे केमिकल ॲसिड तिने सोबत नेलेलं होतं. जसं ते सोबत नेलं त्या तक्रार वगैरे पोलीस का घेत नाहीत किंवा का येत नाहीत, तर पोलिसाच्या बाचाबाचीनुसार ही जे पोलिसांनी या महिलेला जे बोलणं केलं किंवा या तक्रारीवर कोणतीही कारवाई होत नाही, त्यामुळे ही महिला खूप ग्रासली होती. हिला खूप त्रास झाला होता की आता मी 5 कोटी रुपये म्हणजे माझी विष्टत, माझी प्रॉपर्टी मी बँकेला गहाण करून हे सर्व पैशाची जमाजमव केलेली आहे आणि आता माझा पती हा फरार झालेला आहे. याचा अर्थ की आता काय होतंय याचा लवकरात लवकर शोध घ्यायला पाहिजे असं या महिलेला वाटायचं आणि पोलीस त्या क्षणी कोणतीही कारवाई करत नव्हते.
आता तुम्हालाच माहिती आहे पोलिसांनी कधी कारवाई केली असते हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर मग या महिलेला एक खूप दुःख वाटलं, हिला राग आला, सहन झाला नाही. या महिलेनं जशी ॲसिड घेतलं, केमिकल घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्येच पिऊन घेतलं केमिकल. तर केमिकल पिल्याच्या नंतर मग या महिलेला जे तिथला जिल्हा रुग्णालय आहे भद्रक जिल्ह्यामधील, तर या जिल्हा रुग्णालयामध्ये जे सामान्य रुग्णालय आहे तिथे या महिलेला नेण्यात आलं आणि तिथे या महिलेवर आता उपचार सुरू आहेत. सध्या महिलेची परिस्थिती चांगली आहे असं सांगते. ही संपूर्ण माहिती ओडिसा पोलिसांकडून मिळालेली आहे, म्हणजे ओडिसा पोलिसांच्या संदर्भातून ही माहिती मिळालेली आहे. तर तुम्हाला असेच जे काही नवीन प्रकरणं होतात, नवीन घटना घडतात, किती अजब गजब घटना घडतात, खरंच विश्वास कोणावर ठेवावं का हा मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन प्रकरणं, नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, नवीन नवीन क्राईम घटना बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सहकार्य करा. आपल्या चॅनलचे म्हणजे सबस्क्राईब वाढले पाहिजेत. हे चॅनल माझं नसून तुमचंच आहे असं म्हणून चला. तर चला भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, स्टोरीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद.